नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Israel आणि इराण या दोन्ही देशात गेल्या काही दिवसांपासून भीषण युद्ध सुरू आहे आणि त्यातच अमेरिका पडद्याआडून मोठी खेळी खेळतात. दोन्ही देशात सुरू असलेलं युद्ध ताणण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे, पण मात्र या युद्धाचा थेट परिणाम भारतीय ग्राहकांवर दिसून येईल. इस्रायल आणि इराण हे दोन्ही देश भारताचे खास मित्र आहेत. दोन्ही देशांशी चांगले संबंध असणाऱ्या मोजक्याच देशात भारत आहे. भारत इराणकडून मोठ्या प्रमाणात कच्चे तेल खरेदी करतो. रशियाप्रमाणे इराण भारताला कच्चे तेल खरेदीत घसघशीत सूट आणि सवलतही देतो. आता युद्ध सुरू असल्यानं कच्च्या तेलाच्या उत्पादनात कमी येण्याची आणि उत्पादन घटण्याची शक्यता बळकावली. आता थेट परिणाम क्रूड ऑइल आयातीवर होईल. युद्ध पार मध्य पूर्वेत होत असलं तरी देशात इंधनाच्या किमती भडकण्याची शक्यता. देशात गेल्या 3 ते 4 वर्षापासून पेट्रोल डिझेलच्या किमती स्थिर ठेवण्याकडे केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला सुरुंग लागण्याची भीती व्यक्त होती, कारण इराण इस्रायल युद्ध काळात कच्चे तेलाच्या किमतीत 9% उसळणी दिसून आली आहे. जर युद्ध थांबलं नाही तर कच्च्या तेलाचा भाव 78हून $100 प्रति बॅरलपर्यंत पोहोचण्याची भीती व्यक्त होती. त्याचा फटका भारतासह सर्व तेल आयातदार देशांना बसेल. त्यामुळे देशात पेट्रोल डिझेलच्या किमतीत वाढ होण्याची भीती आहे. आण्विक शस्त्र कार्यक्रमातून इराण जोपर्यंत मागे हटणार नाही तोपर्यंत अमेरिका इस्रायलच्या आड या देशाची अशीच नाकाबंदी करण्याची शक्यता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तर इराणला उघड धमकी सुद्धा दिली. अमेरिका नवीन आर्थिक प्रतिबंध लावण्याची शक्यता आहे. कच्च्या तेलासह ड्रायफ्रूट ही इराणमधूनच भारतात येतात, तर भारत बासमती तांदळासह साखर, चहा, कॉफीची इराणला निर्यात करतो. इराणमध्ये पायाभूत सुविधा उभारण्यात अनेक भारतीय कंपन्या या देशात सध्या कार्यरत आहेत. जर अमेरिकेनं आर्थिक प्रतिबंध घातले तर भारतीय कंपन्यांना तिथे काम करणे अवघड होईल.